नाही, मी पहिल्या दिवसापासून जवळ 7-8 वर्ष जी मराठा क्रांती मोर्चा असेल, सकल मराठा मोर्चा असतील, 58 मोर्चा असतील, हे लढत राहणं हे मी समजू शकतो. जोपर्यंत अंतिम ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत लढणे वगैरे ही गोष्ट ठीक आहे. पण आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलणं कुठल्याही कुटुंबाला परवडणार नाही, त्याच्या पुढच्या पिढीला परवडणार नाही. मी आपल्या माध्यमातून माझ्या सर्व समाजाला कळकळीचं विनंती करतो, आव्हान करतो, असल्या टोकाचं पाऊल उचलून आपल्या लेकराबाळाला उघड्यावरती टाकू नका. ध्येय साध्य करायचं आहे त्याचा अर्थ आत्महत्या करणारं ते साध्य होणार आहे का? ते होणार नाही. आपण लढत राहू, एकमेकाच्या हातात हात घालून आपल्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत ही जी मागण्या मान्य आहेत आजच्या पिढीपासून पुढच्या पिढीपर्यंत जातील, पण ही टोकाची भूमिका उचलण्यानं काही साध्य होणार नाही. तरी आपल्या माध्यमातून विनंती करतो की असले टोकाचं पाऊल उचलू नका. आपलं जवळपास बऱ्यापैकी आता माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जे काही मराठा आरक्षणाच्या माध्यमातून असेल, सारटी बार्टी या माध्यमातून जेवढी मदत करायची तेवढी केलेली आहे, जे मागच्या 40 वर्षात कधीही झालेली नव्हती. पण हे सगळं मिळत असताना आपणही आपला संयम तोडता कामा नाही. संयमानं आपण वाटचाल करू. कुठल्याही समाजाला आपण दूषण द्यायचं नाही किंवा कुठलाही समाज आपल्याला दूषण देत असेल तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करावं. कारण मग अशा पद्धतीने जर संघर्षाची भूमिका घ्यायला गेलो तर आपण आपल्या ध्येयापासून कुठेतरी ढळतो, ही त्याची भूमिका आहे आणि ढळण्यासाठी अशा पद्धतीचं अवलंबन केलं जातं. तर त्या माध्यमातून मी माझ्या समाजाला परत एकदा आवाहन करतो, विनंती करतो की आपल्या ध्येयापासून ढळायचं नाही. कुठल्याही समाजावरती किंवा टोकाची कुठलीही भूमिका न घेता आपल्या ज्या रितसर कायदेशीर मागण्या आहेत त्या आपण मागत राहू, सरकारपुढं भांडत राहू.
शासन.
कुटुंबाला भेट दिली, कुटुंबाशी काय बोलणं झालेलं आहे आपलं?
नाही, कुटुंबाचं आता बघितलं, लहान मुलं आहेत, एक मुलगा कॉलेजला शिकतो, 2 लहान मुली आहेत. तर ती तिन्हीही कुटुंबातील जे काही मुलं आहेत, पुढची पिढी आहे, त्यांचं शेवटपर्यंत शेवटचे सोपास्कार जे लग्न तिथपर्यंत ती तिन्ही मुलं मी आज त्यांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या पुढची जी जबाबदारी आहे ती पालक म्हणून मी स्वीकारून पालकाप्रमाणे त्यांचं काय ते सोपास्कार पार पाडतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.